आज आपण बनवतोय मस्तपैकी चटपटीत असं सँडविच, तेही दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारं. तर इथे मी बटाटे व वाटाणे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. तिने इथे ज्या आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील त्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची, लसूण पेस्ट, कांदा आणि कोथिंबीर. तर सर्वात अगोदर आपल्याला तेलामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकून ती छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकल्याच्या नंतर कांदा, हिरवी मिरची व गाजर आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपल्याला हे टोमॅटो टाकायचा आहे. टॉमी इथे दोन घेतलेले आहेत बारीक बारीक कट करून, ज्यांनी आपले जे आहे ते अगदी चटपटीत टेस्टी आपल्याला इथे तयार होईल आपलं सँडविच. कुठलाही सॉस वगैरे आपल्याला इथे लावायची गरज नाही ब्रेडला. आणि भरपूर अशी इथे कोथिंबीर स्वच्छ होऊन बारीक चिरून मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे, जेणेकरून ती छान मऊ होईल. आणि एक चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. हळद टाकलेली आहे इथे मी अर्धा चमचा. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्या अंदाजाने आपल्याला इथे लाल तिखट टाकायचं आहे. एक ते दीड चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. आणि चटपटीत होण्यासाठी अजून मी याच्यामध्ये एक ते दोन चमचे इथे लिंबाचा रस देखील टाकून घेतलेला आहे. एक चमचा साखर टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे, जेणेकरून आपलं गोड, आंबट, तिखट असं चटपटीत इथे आपलं सँडविच तयार होईल. खायला खूप टेस्टी लागतं. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. तर भाज्या ज्या आहेत ते छान अशा शिजलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये आपण जे बटाटे आणि वाटाणे जे होते आपले ताजे मटार ते छान उकडून घेतले होते. तर साल काढून फोडी करूनच मी त्याचे कुकरमध्ये छान हे बटाटे जे आहेत ते स्मॅश करून घेतलेले आहेत. दोन ते तीन शिट्ट्या लावून घेतल्या होत्या आणि नंतर असं स्मॅश करून घेतलेलं आहे बटाटा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे छान एक जीव मिश्रण झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच झटपट आपल्याला इथे सँडविच बनवून घ्यायचे आहेत. तर चटपटीत आपलं इथे हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे आपण ब्रेडवरती मी इथे लावून घेत आहे. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार इथे हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे सारण जे आहे बटाट्याचं ते ब्रेडला लावून घ्यायचं आहे आणि छान बटर याच्यावरती टाकून आपल्याला छान आपल्याला सँडविच जे आहे ते क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप टेस्टी आपलं सँडविच तयार होतं. तर आता सर्व सँडविच जे आहेत ते मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्याला करू शकता. मुलांना डब्याला असंच काहीतरी नवीन वेगळं काहीतरी हवं असतं त्यांच्या आवडीचं. अशा पद्धतीने तुम्ही जर त्यांना सँडविच दिलं तर ते अगदी आवडीने खातील. भरपूर भाज्या असल्यामुळे अगदी हेल्दी देखील हे सँडविच झालेलं आहे.
आणि असा कुठला नवीन मुलांच्या आवडीचा जर पदार्थ करायला घेतला तर मुलं अगदी काही गडबड करतात की लवकर बनव आणि लवकर दे. तर खूप इथे मी झटपट असे इथे ब्रेड सँडविच बनवलेले आहेत. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर बटर लावून तर अप्रतिम असे इथे ब्रेड सँडविच लागतात, खूप टेस्टी लागतात. अगदी आपल्याला मंद आचेवरती इथे खरपूस होईपर्यंत आपल्याला इथे ब्रेड जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे लगेच मी तुम्हाला एक दोन सँडविच झालेले आहेत तर लगेच तुम्हाला कट करून दाखवते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि sonali special dish या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.